सरकारच्या एका जी आरमुळे नवा वाद निर्माण झालाय. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या जी आरमध्ये बाळासाहेब ठाकरेंचं नाव चुकीच्या पद्धतीने लिहिण्यात आलंय. त्यामुळे ठाकरे सेना आक्रमक झाली आहे. हा बाळासाहेबांचा अपमान असल्याचं ठाकरे सेनेच्या नेत्यांनी म्हटलंय.
आपल्यासोबत बोलण्यासाठी ShivSena ठाकरे गटाच्या नेत्या किशोरताई पेडणेकर आहेत. अ, ताई, खूप खूप स्वागत तुमचं Saam TV मराठीमध्ये. ताई, राज्य सरकारने एक जी आर काढला आहे. राज्य सरकारने सकाळीच तो जी आर काढलेला आहे. त्यामध्ये Balasaheb Thackeray आपला दवाखाना या या संदर्भातला एक जी आर आहे. त्या जी आरमध्ये खूप मोठी चुकी झालेली आहे. त्यामध्ये बाळासाहेब ठाकरेंचं नाव चुकून बाळासाहेब ठाकरे असं केलेलं आहे. तुम्ही बघू शकता, यामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे अशा प्रकारचा हा जो जी आर आहे तो राज्य सरकारतर्फे काढण्यात आलेला आहे. खूप मोठी चूक म्हणावी लागेल का ही, कारण हा जी आर सकाळी काढलेला आहे आणि अद्यापही याकडे कोणाचं लक्ष गेलेलं नाही आहे.
बाळासाहेबांचं जे पूर्ण महाराष्ट्रात, देशात, जगात एक जे स्थान आहे ते कमी करण्याचं काम जे सरकारमध्ये बसले तेच करतायत. बाळासाहेबांच्या नावाने सगळं मिळवतायत, पण या जी आरमध्ये म्हणजे ह्यांचे ऑफिसर, I S officer किंवा हे काय करतायत ह्याच्यावरनं कळतंय. ह्यांच्याकडे करेक्शन नाही का? डायरेक्ट जी आर काढता आणि इतका बाळासाहेबांचा अपमान करता. बाळासाहेब केला आणि तरी तुमचं लक्ष नाही. मुंबईकरांनो, महाराष्ट्राच्या जनतेने बघा, ज्या बाळासाहेबांच्या नावावर स्वतःचं दुकान चालवतायत त्या बाळासाहेबांचा अपमान करतायत.
कॅमेरामॅन अनुप सह मी सूरज मसुरकर, Saam TV, मुंबई.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.